खमंग ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी आज बघणार आहोत. त्यासाठी इथं मी आपण जो कुकरचा डब्बा असतो त्याला इथं तेल चोळून घ्यायचं आहे आणि एक फुलपात्रच भरून आपण डाळीचं पीठ वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड आणि अर्धा चमचा साखर घालायची. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व, ते इझिली तुम्हाला किराणा मालच्या दुकानामध्ये मिळून जातं. तर आता आपल्याला ह्यात पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि आपल्याला ह्याच्यात आता एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. गरम वगैरे केलेलं नाही आहे हे तेल, साधंच आपलं नॉर्मल टेम्परेचरचं तेल आपल्याला घालून एक दहा मिनटं हे पीठ जे आहे ते भिजून द्यायचं आहे. दहा मिनटानंतर काय करायचं आहे, आपल्याला ह्याच्यात अर्धा चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला ढोकळा बनवायचा आहे तेव्हाच आपण ह्याच्यात सोडा घालणार आहोत. छान मिक्स केल्यानंतर बघा हे पीठ जे आहे थोडंसं फुगलं जातं आणि ह्याचा कलर देखील थोडासा चेंज होतो. बघा अशा पद्धतीने कलर देखील चेंज झालेला आहे आणि पीठ देखील आपलं छान फेटून झालेलं आहे. आता आपण कुकरच्या डब्यामध्ये हे घालून घेणार आहोत आणि इडलीच्या पात्रामध्ये ह्याला आपण पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असा शिजून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर ढोकळा बनवला तर सगळ्या संपूर्ण बाजूनी ढोकळा आहे तो शिजला जातो. आता लगेचच फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि अगदीच थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा ढोकळा गार झाल्यावरती एका ताटलीमध्ये बघा असा उलटा करून घ्यायचा आहे. लगेच इझिली निघला जातो. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कुणीही बनवू शकेल अशा पद्धतीने मी ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. ताटामध्ये केल्यावर बऱ्याच वेळा काय होतं की ढोकळा कुठे कुठे शिजतो, कुठे कुठे शिजत नाही. जर अशा पद्धतीने तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये जर ढोकळा तयार केला आणि इडली पात्रामध्ये जर तुम्ही शिजून घेतला तर परफेक्ट स्पॉन्जी ढोकळा तुमचा तयार होतो. तर छान आता इथं फोडणी जी आहे ती आपण घालून घेऊया. छान कट करून घ्यायचा आधी, मग फोडणी घालायची आहे. मस्त स्पॉन्जी खमंग ढोकळा आपला इथं तयार झालेला आहे. नक्की एकदा ही सोपी रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.